अहमदनगर चालक पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका दुकानदाराने एकाच प्रकारचे दीडशे गणकयंत्र प्रत्येकी भाव काय आहे बघा, अडीचशे रुपयास खरेदी केला, म्हणजे अडीचशे रुपये त्याची खरेदी झाली. त्याच्या वाहतूक व पॅकिंगसाठी त्याला एकूण अडीच हजार रुपये खर्च आला. त्याने प्रत्येक गणकयंत्राची छापील किंमत तीनशे वीस रुपये ठेवण्याचे निश्चित केले, तरी त्याने छापील किमतीवरती पाच टक्के सूट देण्याचे ठरवले. या व्यवहारात त्याने कमविलेला शेकडा नफा किती आहे असा प्रश्न आहे. बघा, शेकडा नफा काढण्यासाठी तुम्हाला एकूण खरेदी किंमत किती आहे ती पहिले काढावी लागेल. एकूण खरेदी किंमत, तर एकूण खरेदी किंमत किती आहे, तर सर्वप्रथम त्याने किती, जुनी मेथड सांगत आहे मी, त्याच्यानंतर मी शॉर्ट ट्रिक पण घेणार आहे. पहिले कन्सेप्ट समजून घ्या काय आहे, कारण की कधी कधी काय होतं तुम्हाला शॉर्ट ट्रिक विसरून जाता तुम्ही किंवा एखादी गोष्ट डोक्यातून स्किप होते, तर तुमच्याजवळ अल्टरनेटिव्ह माहिती पाहिजे. रस्त्यात म्हणजे तुम्हाला एकच मार्ग नाही तर कमीत कमी दोन मार्ग तरी माहिती पाहिजे. बघा, एकूण खरेदी किंमत किती आहे, तर एकूण गणकयंत्र खरेदी केले त्याने दीडशे आणि त्यामध्ये प्रत्येकाची प्राईस किती आहे प्रत्येक गणकयंत्राची, ती झाली अडीचशे. आणि यांचा गुणाकार केला, हे दोन शून्य आहेत, दोन शून्य जशाल ठेवले तशाल ठेवले, पंधरा पाची पंच्याहत्तर, हातचे किती आले, पंधरा पाची पंच्याहत्तर, हातचे आले सात, पंधरा साती पंधरा दोन्ही तीस आणि सात सदोतीस, म्हणजे सदोतीस हजार पाचशे रुपये एवढा त्यांना खरेदी किंमत पडली. पण या खरेदी किमतीमध्ये त्यांना काय केलं आहे, अडीच हजार रुपये पॅकिंग आणि वाहतूकसाठी सुद्धा वापरलेला आहे. मग ह्याच्यामध्ये अडीच हजार रुपये अजून जमा करा, म्हणजे त्याचा एकूण खरेदी किंमत भेटेल तुम्हाला की एवढा खर्च त्याला लागला आहे, म्हणजे एवढी कॉस्ट प्राईस त्याला पडली आहे. शून्य हातचा आला एक, शून्य हातचा आला एक, चार, म्हणजे चाळीस हजाराची त्याची खरेदी किंमत आहे. दीडशे गणकयंत्र खरेदी केले त्याने तर ती चाळीस हजार त्याची खरेदी किंमत झाली आहे. आणि विकताना कशी विकली बघा, तीनशे वीसला विकायची होती, छापील किंमत त्याने तीनशे वीस ठेवली, पण त्याने विकताना कशी विकली आहे, पाच टक्के डिस्काउंटवरती विकली आहे. पाच टक्के, तीनशे वीसचे पाच टक्के म्हणजे किती, तीनशे वीसचे दहा टक्के किती होतात, हा शून्य नुसता काढून टाकायचा, किती येतात बत्तीस. मग आता दहा टक्क्याचे अर्धे असतात पाच टक्के, म्हणजे किती होणार आहे सोळा, म्हणजे सोळा रुपये कमी चार्ज करणार आहे तो. आता तीनशे वीसला विकणार होता, आता सोळा रुपये कमीने विकणार आहे. मग तीनशे वीसमधनं जर सोळा काढले तर किती येतात तीनशे चार. म्हणजे त्याने काय ठरवलं की प्रत्येक जे गणक यंत्र आहे ते तीनशे चारला विकायचं आहे. मग त्याच्याकडे गणक यंत्र तर दीडशेच आहे, दीडशे गुणिला तीनशे चार किती होतील, शून्य आहे, हा शून्य ठेवला, पंधरा आणि याला गुणूया पंधरा चोक साठ, आणि हा शून्य होता म्हणून जशाल तसा ठेवला, पंधरा त्रिक पंचेचाळीस. म्हणजे तुम्हाला कळेल की ह्याची विक्री किंमत काय आहे. ह्याचे टोटल दीडशे जे युनिट घेतले त्याने प्रत्येक युनिट गणकयंत्र हे कितीला विकलेलं आहे, तीनशे चारला, आणि त्याला विक्री किंमत पडलेली आहे पंचेचाळीस हजार सहाशे, पंचेचाळीस हजार सहाशे. मग तुम्ही काय म्हणू शकता की त्याची खरेदी झाली चाळीस हजाराची, विक्री झाली पंचेचाळीस हजाराची, ह्याच्यामधला जो फरक आहे म्हणजे पंचेचाळीस हजाराला विकली आहे चाळीस हजाराला घेऊन, तर पंचेचाळीस हजारापैकी तर पाच हजार सहाशे हे काय असणार आहे, त्याचा जो फरक आहे पाच हजार सहाशेचा तो काय असणार आहे, त्याचा नफा असणार आहे, पाच हजार सहाशेचा नफा असणार आहे. मग पाच हजार सहाशेचा नफा कशावरती काढला त्याने, तर खरेदी किमतीवरती. एकूण खरेदी किंमत आहे त्याची चाळीस हजार गुणिला शंभर, आता टक्केवारीत कन्वर्ट करत आहे म्हणून शंभर, किती येणार उत्तर, चौदा टक्के. आता ही झाली लॉंग मेथड, ही झाली लॉंग मेथड. आता शॉर्ट ट्रिक बघा काय म्हणणं आहे त्याचं. ही कन्सेप्ट वाईज मेथड झाली. आता कन्सेप्ट्सला थोड्या बहुत ट्रिक्सची गरज आहे, कारण की एक्झाममध्ये प्रत्येक वेळेस तुम्ही कन्सेप्ट वापरणं योग्य नाही आहे, पण तुम्हाला कन्सेप्ट माहिती असणं गरजेचं आहे, कारण जर प्रश्न फिरवला तर तुम्ही कुठून तरी सुटता आलं पाहिजे, असा ह्याच्यासाठी तुम्हाला कन्सेप्ट माहिती पाहिजे आणि तो कन्सेप्ट ट्रिक्समध्ये सुद्धा वापरता येतो. बघा आता त्याने काय केलं आहे की दीडशे यंत्र आहे, प्रत्येक प्रत्येक युनिट आता त्याला जे काही प्रॉफिट होणार आहे प्रत्येक युनिटची जरी कॉस्ट प्राईजवरती त्याने समजा दहा रुपयाचा घेतला आणि त्याने विकताना पंधराला विकला प्रत्येक युनिट, तर त्याला किती युनिट घेतलं ह्याच्याशी काही घेणं देणं नाही, कारण की जेवढे युनिट किंवा एकक गणकयंत्र, या केसमध्ये गणकयंत्र जे काही खरेदी केलंय त्याने जेवढं घेतलंय तेवढं विकलंय, म्हणून ह्याचा भाग इथून सध्या काढून टाकायचा. प्रत्येक गणकयंत्राची किंमत किती ठेवली त्याने, तर अडीचशे रुपये. आपण म्हणू शकतो की त्याच्यासाठी ही खरेदी किंमत आहे, पण खरेदी किंमत पूर्ण झाली का, नाही झाली. काय झालं त्याच्यामध्ये, अडीच हजाराचा अजून खर्च पडला, पण अडीच हजाराचा खर्च वाढला आहे त्याचा कशावरती, तर प्रत्येक अडी दीडशे वस्तूंवरती त्याला अडीच हजार रुपये एक्स्ट्रा खर्च करावा लागले. मग प्रत्येक ख युनिट मागे, प्रत्येक गणकयंत्रामागे किती रुपये खर्च करत आहेत, तर याला भाग देऊन घेऊ आपण. पाच त्रिक पंधरा आणि इथे पाचा पाचा पंचवीस, पन्नास छेद तीन रुपये एवढा तो एक्स्ट्रा खर्च करणार आहे प्रत्येक गणकयंत्रामागे. मग त्याला एकूण गणकयंत्र कितीला पडले असणार आहे बघा, प्रत एकूण गणकयंत्राची किंमत पडली असेल दीड अडीचशे प्लस पन्नास छेद तीन, म्हणजे तुम्ही म्हणू शकता की सोळा पॉईंट सहासष्ट, सोळा पॉईंट सहासष्ट. पण आपण इथे पूर्ण व्हॅल्यू वापरणार नाही पॉईंटमध्ये, तर यांची बेरीज करूया. अडीचशे प्लस पन्नास छेद तीन ही काय झाली त्यांची खरेदी किंमत. तर खरेदी किंमत किती आहे बघा. आता इथे छेद समान करून घेऊ. इथे तीनने गुणाकार केला, इकडे तीनने गुणाकार केला, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर म्हणजे सातशे पन्नास प्लस हा पन्नास, छेद समान झाल्यामुळे डायरेक्ट लिहितो मी. तर इथे खरेदी किंमत पडली त्यांना आठशे छेद तीन, आठशे छेद तीन. आता विक्री किंमत किती आहे? आठशे छेद तीन ही काय झाली त्यांची खरेदी किंमत झाली, आठशे तीन खरेदी किंमत झाली. विक्री किंमत किती आहे? विक्री किंमत बघा, विक्री किंमत किती आहे? त्याने छापील किंमत ठेवली आहे तीनशे वीस आणि त्याच्यावरती त्याने पाच टक्के डिस्काउंट दिला आहे, म्हणजे सोळा रुपये कमी घेणार आहे. मग प्रत्येक युनिटची खरेदी किंमत, आता ही पर प्रत्येक युनिटची गणक यंत्राची खरेदी किंमत झाली, तर प्रत्येक गणक यंत्राची विक्री किंमत किती होणार आहे? तीनशे वीस वरती सोळा रुपये कमी म्हणजेच किती? तीनशे चार रुपये. म्हणजेच काय, तुम्हाला एक गोष्ट कळेल की खरेदी त्याने प्रत्येक गणक प्रत्येक गणक यंत्र हा आठशे छेद तीनने खरेदी केला आणि विकताना तीनशे चारला विकला आहे. म्हणजे मी लिहितो इथे खरेदी कितीला? आठशे. तुम्हाला टक्क्यात विचारल्यामुळे या गोष्टीकडे तुम्ही लक्ष देऊ नका की हे छेदामध्ये काय आहे आणि काय आहे, इकडे काय आणि तिकडे काय. बघा विक्री किती झाली, तर विक्री झाली तीनशे चारची. आता इथे छेदात आल्यामुळे, इथे छेदात तीन आल्यामुळे काय करा, इकडे तीनने गुणा, मग इकडे पण तीनने गुणून घ्या, मग हा छेद काढून टाकला. आता इथे किती राहिली? खरेदी झाली आठशेची, विक्री होताना किती झाली? तीन चोक बारा, इथे शून्य असल्यामुळे एक हातचा घेतला होता, तो जशाल तसा वापस येईल, तीन त्रिक नऊ. मग कितीची खरेदी झाली आहे? आठशेची खरेदी आणि नऊशे बाराला विकला, म्हणजे किती रुपये नफा कमवलाय? तर नफा कमवलाय, ही विक्री आहे, नऊशे बाराला विकला, आठशे रुपयाची खरेदी नऊशे बाराला विकला, तर एकूण नफा किती झाला? तर एकशे बारा रुपये नफा झाला. कशावरती? तर खरेदी किमतीवरती. खरेदी किती आहे? आठशे रुपये. आठशे गुणीला शंभर, टक्केवारी काढतो म्हणून गुणीला शंभर, हे दोन शून्य कटले, आठ एक आठ, खाली किती उरले? तीन, आठ चोक बत्तीस, म्हणजे चौदा टक्के नफा एवढा प्रॉफिट होतो. आता तुम्हाला जी योग्य मेथड वाटली असेल ती योग्य मेथडने तुम्ही सॉल्व्ह करू शकता. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे बघा, हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि त्यावरती मला प्रश्न पाठवा. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये इथे मेंबरशिप ऑफर करत आहोत. त्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते जर तुम्हाला बघायचे असतील तर हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर त्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.